भक्तीला माझ्यासारखाच रुमाल तोंडाला बांधायचा होता. मी उन्हात जाताना बांधते तसाच माझाच पाहिजे होता तिला. मग काय करायचं म्हणून मला नवीन रुमाल घेतला आणि तिला माझा बांधला. आणि मग नंतर तिथून दुकानात गेले. दुकानात दोन नारळ, अगरबत्ती, खडीसाखर घेतली आणि मंदिरात गेले. हे काळामा विठ्ठलाचं मंदिर आहे माझ्या माहेरचं. इथं वर्षातून एकदा वर्सल द्यायला यावेच लागते. आधीमध्ये कधी आलं तरी उन्हाळ्यात वर्सल द्यायला यावेच लागते. त्याच्या शेजारी गणपतीची छानशी मूर्ती आहे. मग नंतर देवाचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ बसले. मग काय काय मैत्रिणी भेटतात यावेळेला, ज्या मुंबईला असतात त्या आधीमध्ये भेटत नाही, त्या वर्सल द्यायला आल्यानंतर भेटतात. काय काय मैत्रिणी भेटल्या, थोडा वेळ गप्पा मारत बसले. नंतर तिथल्या पुजारी मामाने भक्तीला नारळाचं पाणी दिलं. उन्हात आल्यामुळं ते पाणी पिलं वगैरे भक्तीनं आणि बाहेर आलो. बाहेर शंकराची छानशी पिंड आहे अशी. नंतर घरी आले. घरी यायची तयारी चाललेली आणि पुढचा व्हिडिओ मग नंतर सांगते. बाय.